सुनो सुनो हाँ सुनो, इलेक्शन आया है, देखो प्यारो सभी यारो, इलेक्शन आया है। घड़ी इस बार आई है, खुशहाली लाई है, बटन दबाना है, घड़ी को चुन के लाना है।
विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार. कळमनुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊ या साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.
प्रभाग क्रमांक नऊ मधील अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार पठाण फई मुनिसा बेगम अब्दुल्ला खां, तसेच ब सर्वसाधारण पुरुष शेख खाजा शेख अब्दुल नबी यांची निवडणूक निशाणी आहे घड्याळ, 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 घड्याळ. तरी घड्याळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा, सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं.
शेख खाजा शेख अब्दुल नबी यांची निवडणूक निशाणी आहे घड्याळ, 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 घड्याळ. तरी घड्याळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा. संकल्प कळमनुरी शहराच्या विकासाचा, प्रत्येक नागरिकाच्या समृद्धीचा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार नुरुनिसा बेगम मोहम्मद नाजिम यांची निवडणूक निशाणी आहे घड्याळ, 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 घड्याळ. तरी घड्याळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
हे आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊ या साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.
पुन्हा एकदा लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक नऊ मधील अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार पठाण फई मुनिसा बेगम अब्दुल्ला खां, तसेच ब सर्वसाधारण पुरुष शेख खाजा शेख अब्दुल नबी यांची निवडणूक निशाणी आहे घड्याळ, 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 घड्याळ. तरी घड्याळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा. शेख खाजा शेख अब्दुल नबी यांची निवडणूक निशाणी आहे घड्याळ, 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 घड्याळ. तरी घड्याळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा. निवडणूक मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत संपन्न होणार आहे.
आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.